Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे यश जो आहे तो संदीपशी बोलायला येतो की दादा, मला समजलंय की तुझी जी नोकरी आहे ती गेली आहे म्हणून. मला सगळ्या गोष्टी या कावेरीकडून कळाल्या आहेत. आता मला ह्या सगळ्या गोष्टी का नाही सांगितल्यास बरं, असं बोलून जो यश आहे तो संदीपला बोलत असतो. त्यासोबतच इकडे संदीप जो आहे तो यशकडे शॉकने पाहत असतो. त्याला असं वाटतं की ह्याला हे सगळं कसं काय समजलं म्हणून. तेव्हा इकडे जो यश असतो तो म्हणतो की दादा, तू आपला बिझनेस जॉईन कर, असं म्हणून तो त्याला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असतो. संदीप जो आहे तो तो यशला सांगतो की कसं बिझनेसमध्ये मी नाही करू शकत, कारण बिझनेस करण्यासारखं इतकं माझं डोकंच नाही आहे, असं म्हणून तो खरं तर यशला सांगत असतो. पण इकडे यश जो आहे तो पूर्णपणे संदीपला समजून घेत असतो की नेमका समजित संदीपचा बोलायचा हेतू तरी काय. इकडे विद्या ही पाहत असते की नेमकं ह्यांना काय बोलायचं आणि काय नाही ते. इकडे यश जो आहे तो संदीपला धीर द्यायचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यातच जेव्हा ते लोक बोलत असतात इतक्यातच तिकडे अमृता येते. अमृता ही खरं तर विद्याला हिणवण्याला येईल आलेली असते. तिला अजिबातच विद्याचं सुख पाहवत नाही. इकडे सगळेजण पाहतात की ती विद्याशी बोलत असते. तेव्हा इकडे जी अमृता आहे ती खरं तर म्हणत असते की विद्यावहिनी आलात तुम्ही, मला तर वाटलं की तुम्ही तिकडेच राहाल, तुम्ही तिकडे गेलात, काही आणलं की नाही वगैरे, असं म्हणून विद्याला सांगत असते. विद्या जी आहे ती खरं तर तिला पण तेवढाच धडा शिकवते जेवढं ती तिला बोलत असते. इकडे जी अमृता आहे ती म्हणते काय आणलं, मला दाखवलं नाहीत तुम्ही, फुकटचंच असेल ना तसंही. तर इकडे जी विद्या आहे ती म्हणते की कशाला फुकटचं, आमच्या गावचं आहे, सगळ्या गोष्टी या आमच्या गावाकडच्या आहेत, हे बघा लोणचं वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही कशाला हे करून घेताय. तेव्हा अमृता जी आहे ती म्हणते की बरोबर आहे, ह्या गोष्टी पण नशीब तुम्हीच आणल्या, नाहीतर मला असं वाटलं की ह्याच्यामध्ये पण यश आणि कावेरीचीच मदत घेताय की काय म्हणून, असं म्हणून ती तिला खरं तर बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी यशला अजिबातच सहन होत नाही. यश हा लगेचच अमृतावरती चिडतो. तिला बोलतो की तू जरा बोलायचं कमी कर, तू जास्त बोलतेस अमृता, खरं तर तुझा हक्क नाही आहे की तू यांना एवढं सगळं काय बोलू शकतेस, असं म्हणून त्याला बोलत असते.
इकडे विद्या जी असते ती पण आता अमृताला बोलत असते. ती तिला म्हणते की तुझं जो तोंड आहे ते खरंच तो तुझ्या लायकीत ठेव, उगीच जर जास्त चालू नकोस, जर मी सुरू केलं तर कदाचित तुला सहन होणार नाही, असं म्हणून ती तिला म्हणत असते. तेवढ्यात इकडे जी अमृता आहे ती यशला सांगत असते की यांनी काय केलं आहे घरासाठी, ह्यांचं घरामध्ये इतका तरी अधिकार आहे का? तेवढ्यात यश म्हणतो की जितका अधिकार तुझा नाही आहे ना त्याच्यापेक्षा डबल अधिकार दादाचा आहे, सो एवढं लक्षात ठेव. थोडा तर लगेचच अमृता म्हणते की त्याचा अधिकार असून तरी काय फायदा, तितके पैसे तरी दिलेत का घरात, असं म्हणून ते त्यांना सांगत असते. तेवढ्यातच म्हणते की हे लोक जे आहेत ते फुकट खाऊ आहेत, असं म्हणून ती बोलत असते. इकडे कावेरी पण ही अमृताला बोलू लागते. त्यासोबतच जशी ती विद्या ऐकते की हे लोक फुकट खाऊ आहेत म्हणून, त्यावरती विद्येचा आता हातावरचा कंट्रोल सुटतो. ती लगेचच धावत धावत निघून जाते, कारण की तिला सहन होत नाही ही गोष्ट. ती जाता जाता म्हणते की आम्ही पण फुकट खाऊ नाही आहोत म्हणून, असं म्हणून ती तिला सांगत असते आणि ती त्याचबरोबर तिकडून जात असते. अमृताच्या मनाला प्रचंड छान वाटत असतं, कारण की ती खूपच जास्त नीट तिने असं धडा शिकवलेला असतो. इकडे यशला कळतं की नेमकं ह्या दोघींचा बिझनेस करायचा हेतू काय आहे ते, ह्यांना फक्त पैसे नाही तर स्वाभिमान पण जपायचा आहे, असं म्हणून त्याला कावेरीचा जो हेतू आहे तो समजून जातो. त्यासोबतच इकडे दुसरीकडे यश हा संध्याकाळी सगळ्यांना बाहेर बोलवतो. सगळ्यांना म्हणतो की एकत्र राहा, मला सगळ्यांशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, असं बोलून यश जो आहे तो खरं तर सगळ्यांना विचारतो की आपण शेवटचं फिरायला कधी गेलो होतो. त्यासोबतच इकडे सगळेजण उत्तर देतात की खूप वेळ झाला आहे, मला तर अगदी आठवत पण नाही आहे, असं म्हणून सांगत असतो. त्यासोबतच इकडे कावेरी ही विचारात पडते की ह्यांचं नेमकं काय चालू आहे ते. तेव्हा इकडे मा जी आहे ती खरं तर विचारते की खरं तर आपल्याला गरज आहे बाहेर जायची. तेवढं तर यश म्हणतो की हो, आपण सगळ्यांनी उद्या मस्तपैकी बाहेर फिरायला जायचं आहे, उद्या आपण मूवीला जायचं आहे, शॉपिंग करायची आहे आणि त्यासोबतच बाहेर हॉटेलमध्ये जेवायचं आहे, असं म्हणून ती सांगत असतो. तेवढ्यातच मा म्हणते की ठीक आहे, तुम्ही लोकं जाऊन या, कारण की मला यायला जमणार नाही, असं म्हणून तो मला सांगत असतो. तो लगेचच मला म्हणतो की मा, काही एक मला तुझं ऐकायचं नाही आहे, कारण की तू पण आमच्यासोबत येणार आहेस, असं म्हणून ती सांगत असते. लगेचच ती म्हणते की मग बाबांची काळजी कोण घेणार? तर लगेचच यश हा म्हणतो की बाबांची काळजी कावेरी घेतील.
आणि तसं पण कावेरी ह्या चिकूसोबत घरी थांबणारच आहेत ना, कारण आपण चिकूला बाहेर घेऊन नाही जाऊ शकत. त्यासोबतच तो लगेचच म्हणतो की विद्यावाहिनी तुम्ही घरी थांबाल का? त्यासोबतच विद्या हो म्हणते. तर इकडे सगळेजण खूप एक्सायटेड असतात. इतक्यातच जी यमुना आहे तिला डाऊट येतो. ती यशला विचारते, अचानकच बाहेर जायचा प्लॅन कसं काय झाला रे? आणि त्यासोबतच इतकं अचानक. तर लगेचच ते म्हणतो की मी म्हणालो ना आपल्या सगळ्यांना मूड चेंजची गरज आहे, म्हणूनच मी हा प्लॅन केला आहे. तर मला खरं तर हा प्लॅन प्रचंड आवडतो. तिला कळतं की हा प्लॅन जो आहे तो खूप भारी आहे. असं म्हणून सगळेजण आता बाहेर जायला रेडी होतात, कारण की आता इकडे कावेरी आणि त्यासोबतच विद्याचं एक्झिबिशन लावायचं होतं आणि ह्याच्यासाठी यशनी पूर्णपणे परवानगी ही द्यायची रेडी ठेवली होती. इकडे जी मा आहे तिला समजतं की आता कावेरी जी आहे ती बाबांचं रक्षा करणार आहे, ती बाबांची काळजी घेणार आहे. असं म्हणून तशी मा जी आहे ती चांगली सोय अशी करून जाते. इकडे सगळ्यांचा प्लॅन हा ठरल्यानंतर सगळेजण ठरवत असतात की आपण कुठल्या पिक्चरला जाऊया. तर इकडे विद्या पण ठरवत असते. तर दुसरीकडे खोलीमध्ये कावेरी जी आहे ती खरं तर तिचं काम करत असते. इतक्यातच हा जो यश आहे तो तिच्याजवळ येतो. तिला म्हणतो की कावेरी काय करताय तुम्ही आणि तुम्हाला कसं वाटला आजचा प्लॅन? तर लगेचच कावेरी म्हणते की हो मला खूप आवडला, छान आहे प्लॅन, पण तुम्ही एक कराल का, तुम्ही प्लीज विद्यावाहिनीला पण तुमच्यासोबत घेऊन जा, कारण की त्यांना पण गरज आहे थोडंसं चेंज व्हायची, त्यांना पण थोडीशी हलकं व्हायची गरज आहे, कारण की त्यांच्या मनामध्ये पण खूप काही भरलं आहे, ते पण त्यांना बाहेर काढायचं आहे. तर लगेचच इकडे यश म्हणतो की त्यांना घेऊन कसं चालेल, मग तुम्ही एकटी सगळं काम करणार का, असं म्हणून तो कावेरीला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असतो. इकडे कावेरीला कळत नाही. लगेचच यश जो आहे तो स्पष्टपणे सांगतो की तुम्ही एक्झिबिशनचा स्टॉल लावणार आहात ना, तर त्या स्टॉलमध्ये तुम्ही एकटी सगळं करणार आहात का, असं म्हणून तो तिला बोलतो. तर इथे कावेरीला नीटसं काही कळत नाही. तर लगेचच यश हा बोलतो की हो माझ्याकडून तुमच्या बिझनेससाठी फुल परवानगी आहे, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, असं म्हणून तिला सांगत असतो. इकडे जी कावेरी आहे तिला आता सगळ्या गोष्टी या समजू लागतात की यशने हे सगळं माझ्यासाठी केलं. आणि त्यासोबतच कावेरी जी आहे ती आता प्रचंड खुश होते. तिला यशचा हा आयडिया खूप जास्त आवडतो, कारण की तिला वाटलं नव्हतं की यश जो आहे तो कधी तिच्या बिझनेससाठी रेडी होईल म्हणून.
तर इकडं यशच्या प्लॅन ऐकल्यानंतर कावेरी इतकी खुश होते की जणू ती तिचा आनंदच हा मावून घेत नसते. तिच्या पोटात तिचा आनंद हा मावत नसतो. ती जोरजोरात हसत असते, टाळ्या वाजवत असते आणि त्यासोबतच एकत्र मज्जा ही फील करत असते. एकत्र मज्जा फील करण्यामध्ये जो आनंद असतो तो खरं तर सोबतच असतो. असं म्हणून दोघेही आता प्लॅन करतात की कसं काय आणि कुठे ते एक्झिबिशन लावायचं आणि त्यासोबतच नक्की काय काय करायचं ते. असं बोलून इकडे जी कावेरी आहे तिला यशचा जो प्लॅन आवडलेला असतो त्याच्यातून ते लोक खरं तर पैसे काढतात आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या राईट वेनी होतात. असं बोलून इकडे जी आहे ती आता जी कावेरी आहे तिचा प्लॅन हा रेडी होतो. बाहेरून सगळ्या गोष्टी अमृता जी आहे ती ऐकत असते. इकडे दुसऱ्या दिवशी पहाट होते, सगळेजण हे बाहेर फिरायला निघून जातात. इकडे लहान मुलं हे जे आहे म्हणजेच पार्थ आणि अनुष्का खूप जास्त दंगा घालत असतात यशला आणि त्यासोबतच इकडे जी यमुना आहे त्या दोघींना पण हे आवडत नाही. पण यश हा स्वतः त्याला त्यांच्या गाडीमध्ये घेऊन जातो, कारण की मुलांना पण यशचीच प्रचंड ओढ लागलेली असते. इकडे जी आहे ती पोरणी पण पण बोलते की मी पण तुमच्या गाडीतून येईल असं म्हणून ती सांगत असते. तेवढ्यातच इकडे जी आता मा म्हणते की आम्ही कुठून जायचं मग, तर त्यांचा गोंधळ पाहून तर कावेरी आणि त्यासोबतच जी विद्या आहे तिला मज्जा येत असते. खरं तर तिला पण जायचं असतं, पण तिच्याकडे दुसरा कुठला चान्स नसतो. तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती खरं तर मा आणि त्यासोबतच बाकी सगळ्यांना म्हणते की चला आता निघूया, आपल्याला उशीर झाला आहे म्हणून, असं बोलून ती त्यांना सांगत असते. तेव्हा इकडे कळतं की कावेरी जी आहे ती कोणासोबत बोलते म्हणून. तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती खरं तर कॉलवरती बोलत असते, त्या कारण की त्यांना आता एक्झिबिशनचं छान तयारी ही करायची असते. इकडे सगळेजण जसे बाहेर जातात तसं लगेचच कावेरी आणि जी विद्या आहे ते त्यांचं एक्झिबिशन लावतात. छान छान साडी लावतात आणि सगळ्या साड्या बघायला छान छान बायका या आलेल्या असतात, कारण की विद्याने हे ज्या साड्या आहेत त्या स्वतःच्या हाताने विणल्या आहेत. असं म्हणून जी कावेरी आहे ती खरं तर एक्झिबिशन हे सुरूच ठेवते.
तिला असं वाटतं की कोण नाही येणार, पण खरं तर तिच्या मागेच अमृताने एक जाळ टाकलेला असतो, जो जाळ खरं तर खूपच जास्त महत्त्वाचा असतो. तेवढ्यातच इकडे कावेरी तिकडच्या बायकांना समजवते की ही जी ख साडी आहे ह्याची किंमत किती मोठी आहे. विद्यावाहिनींनी हाताने शिवली आहे, त्यासोबतच हाताचं काम आहे ह्याच्यावरती आणि शिवाय किंमत पण कमी आहे असं बोलून सांगत असते. इकडे दुसरीकडे अमृता ही गाडीतून जेव्हा जाते तिला माहिती असतं की घरी नेमकं काय चाललं आहे ते. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती खरं तर नाटक करते. तिला असं वाटतं की मला काही करून मला घरी घेऊन जायचंच आहे, कारण की काही केल्यास मला त्यांचं खरं रूप हे मासमोर आणायचं आहे. इतक्यातच अमृता जी आहे ती आता सगळ्यांसमोर नाटक करते की माझं पोट दुखतंय म्हणून, मला खूपच जास्त पोटामध्ये त्रास होतोय, मला घरी जाऊ द्या, मला खूपच जास्त कसं तरी होतंय असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे मा ही खरं तर म्हणते की अगं असं कसं पोट अचानक दुखायला लागलं, काय खाल्लं होतंस का तू म्हणून, असं म्हणून तिला सांगत असते. त्यासोबतच ती म्हणते की नाही अगं मा, असं काही नाही आहे, कदाचित मला काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणूनच माझ्या पोटात दुखतंय असं म्हणून जी अमृता आहे ती खरं तर अख्खी गाडी जी आहे ती मागं वळवायला सांगते. ती यशला सांगते की आपण अमृताला घरी सोडूया आणि मग त्याच्यानंतर मूवी बघायला जाऊया असं म्हणून तिला सांगत असते. तेवढ्यात इकडे जे संदीप असतो तो खरं तर तिला माचा ऐकत असतो, कारण माचा आदेश हा त्याच्यासाठी शेवटचा असतो. त्यासोबतच इकडे तिचा जो प्लॅन असतो तो सक्सेसफुल झालेला असतो, कारण की आता गाडी ही जी असते ती घराकडे वळालेली असते. त्यासोबतच इकडे जो संदीप आहे तो त्या माचा ऐकतो आणि गाडी वळी वळून घेतो. त्यासोबतच इकडे का जी मा आहे ती अमृताला इन्स्ट्रक्शन देत असते की घरी गेल्या गेल्या तू काय करायचं आणि काय नाही ते, आणि लगेच कामाला लागू नको, आराम कर, तुला आरामाची गरज आहे. त्यासोबतच विद्या ही तुझी खरंच काळजी घेईल असं म्हणून ती सांगत असते. इकडे जी कावेरी आहे ती खरं तर सगळ्यांना ज्या विद्याच्या साड्या असतात त्या मनापासून दाखवत असते. इकडे खरं तर विद्या जी आहे ती पण खूप जास्त एफर्ट्स घेत असते, कारण की तिच्या साड्या ज्या आहेत त्या एक्झिबिशनला लागलेल्या असतात. हे बाहेर येताच मा आणि त्यासोबतच सगळेजण पाहतात, कारण जसे ते लोकं घराबाहेर येतात तसे ते लोकं खूप सारे चप्पल बघून शॉक होतात आणि घरात इतक्या बायका हे बघून पण शॉक होतात. तितक्यातच पाहतात की खरं तर कावेरी जी आहे ती नेमकं काय करते ते. त्यासोबतच इकडे जी मा आहे ती प्रचंड भडकते, तिचा आता आता रागाला तोल नसतो.
इकडे जी कावेरी आहे ती पण आता तिला हेच म्हणते की तू पण माझ्या मुलीच्या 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 वाट्याला लागलीस म्हणून. त्यासोबतच इकडे जे यश आहे तो म्हणत असतो की दादाची गाडी कुठे गेली, दादा पण सोबतच निघाला होता. तर लगेचच इकडे काकू म्हणते की अरे त्याला फोन करून लावून बघ ना. तर यश जो आहे तो आधी फोन लावतो पण अजिबातच कोण फोन उचलत नाही. तो खरं तर इथे यामिनीला पण फोन लावत असतो. यामिताई पण त्याचा फोन हा उचलत नसते. त्यासोबतच ते लोक डिस्कस करत असतात की आपण फायटिंगचा वगैरे पिक्चर बघायचा, कारण मुलांची तशीच हौस असते. असं बोलून जो यश आहे तो खरं तर सगळ्यांना घाबरवतो आणि त्यासोबतच तिकडून निघून जातो. इकडे आता त्याला समजतं की काकूला अजिबातच फायटिंगचा पिक्चर आवडत नाही. तो सांगतो की हा पिक्चर जो आहे तो खरं तर सगळ्यांना आवडण्यासारखाच आहे. अचानकच इकडे यशला संदीपचा कॉल येतो. संदीप जो आहे तो यशला सांगत असतो की यश, आम्ही लोक घरी आलो आहे, तू पण लगेच ताबडतोब घरी ये. असं म्हणून तो लगेचच फोन ठेवतो आणि निघून जातो. तर इकडे तो त्याला फोनवरती खूपच काळजीत वाटत असतो, म्हणूनच त्याला जास्त काही बोलता येत नव्हतं. इकडे जो यश आहे तो खरं तर संदीपचं सगळं बोलणं हे नीट ऐकून घ्यायचं होतं, पण त्याआधीच त्यांनी फोन ठेवला होता. तर इकडे जो यश आहे तो आता लगेचच काकूला बोलतो की सगळेजण हे घरी गेलेत, आपल्याला पण घरी जायला पाहिजे, घरी काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे असं म्हणून त्या घरी निघतात. इकडे ते लोक आतमध्ये येतात तर पाहतात की कावेरी जी आहे ती साडी विकते म्हणून. त्यासोबतच ती कावेरीला म्हणते की माझ्या घरीला माझ्या घराला तू काय साडीचं दुकान बनवून टाकलेस असं म्हणून ती तिच्यावर चिडते. इकडे लगेचच जी विद्या आहे ती येते आणि त्यासोबतच माजवळ येते की मा तुम्ही आलात असं म्हणून ती त्यांना सांगत असते. इतक्यातच मा जी आहे ती विद्याला बोलत असते की विद्या हे सगळं काय आहे ते, आणि त्यासोबतच कावेरीला पण बोलते की हे सगळं काय आहे, मी जरा काय घराबाहेर गेले माझ्या घराचं तुम्ही दुकान करून टाकलं आणि हे मला तुमच्या दोघींकडून कधीच एक्झेप्ट नव्हतं, खरं तर कावेरी तुझ्याकडून. त्यासोबतच इकडे जी यमुना आहे ती पण दोघींवर चिडते. ती दोघींना म्हणते की तुम्हाला हे थेरं करायची होती म्हणूनच तुम्ही दोघं आले नाहीत का असं म्हणून ती त्याला सांगत असते. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती खरं तर आता बाजू घेते आणि त्यासोबतच ती म्हणते की आम्ही हे मुद्दामून नाही केलं असं म्हणून आजचा भाग इकडे संपतो.